मंडळी, शुभ प्रभात. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, सकाळ झालेली आहे.
आज आहे रविवार, तो सकाळची तयारी चालू आहे.
भैया, चल चल, शूज कुठे आहेत तुझं? घाल लवकर, चल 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 लवकर, उठा उठा उठा. काय पाहिजे तुला? वॉच घालणार ना? देऊ? हां, मग मी मागे सर देतो, मागे सर, मागे सर देतो देतो. हा बघ, इथं वॉच, हे घे. पळ पळा पळा, चला चला. मंडळी, आम्ही बाहेर थोडंसं चाललेलो आहे, मुलांचं साहित्य घ्यायचं होतं.
आरवी.
तर आरवी भैया आल्या आल्या बघा किती फास्ट पळतात. तर पहिल्यांदा ॲक्च्युली फास्ट ह्याच्यासाठी पळतात की जो पहिला जाईल तो पुढं बसतोय स्कूटीच्या आणि जो लास्ट जाईल तो पाठीमागं बसणार आहे. बघा आता आरवी ॲक्च्युली पहिला आलेली तरी मागं बसवलं मी, कारण भैयाला पुढं बसायला सोपं जाते. तर बघा, आरवी भैयाच्या स्कूलचं घेण्यासाठी साहित्य आम्ही चाललेलो आहे. तर बघू शकता, आज ॲक्च्युली सुट्टी आहे. सुट्टीचा दिवस असल्यामुळे सॅटर्डे संडे तुम्हाला माहीतच असेल की गर्दी पूर्ण कमी असते. आता ह्या रस्त्याला बघा, पूर्ण गर्दी कमी आहे. आम्ही शूट याच्यासाठी केलेला आहे कारण रस्ते जे आहेत ते एकदम क्लीन आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे की आजूबाजूला खूप चांगलं गार्डन आहे, तर त्याच्यासाठी मी शूट केलेलं आहे. नाही, मी बोललेलो नाही. बस बस.
आरू.
आरवीला काय तर जाऊ द्या बाबा, बोर झाले. घेऊन घेऊन आम्ही गाडी बघ. आरवी, तुला इथं सोडू? खेळत बसणार का झाडात? झाडात खेळत बसणार? आम्ही जातो घरी. तर बघा मित्रांनो, आरवी गाडीवरतीच मला सांगायला लागलेले आहे की तिला काय काय घ्यायचं आहे आणि येताना काय काय खायचं आहे, तर ते सगळं सांगायला लागले. मी तिला म्हणलं की तू इथंच झाडामध्ये बस आणि आम्ही माघारी आल्यानंतर तुला घेतो, तर ओरडायला लागलेले आहे.
छान आहे हे, मॉर्निंग व्ह्यू छान दिसत.
तर मंडळी, तुम्हाला लक्षात आला असेल रस्ता किती सुशोभित केलेला आहे. पूर्ण झाडं वगैरे, फ्लावर्स वगैरे सगळे लावून डेकोरेशन केलेलं आहे. वाव भैया, बघ बलून्स आले, बलून आलेत का बलून? ते फोटोग्राफी करणार.
डॉग आले, डॉग, डॉग. कसे डॉग फिरला रे तो? आहे किती डॉग आहे, डॉग आहे मस्त. डॉगला पकड की, चावत नाही, पकड दादा, बसलाय रे. तर बघा आता आरवी भैयासाठी आम्ही त्यांना उसाचा रस पाजत आहोत आणि उसाचा रस अजून आलेला नाही आहे. तर आत्ता बघा उसाचा रस आलेला आहे. दोघं पण उसाचा रस खूप पितात कारण त्यांना खूप आवडतो, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस उसाचा रस त्यांना पाजतो. आईस्क्रीम देण्यापेक्षा एकदम चांगला आहे. गाडी आरवी, गाडी कुठे आहे भैयाची? कुठे आहे गाडी तुझी? अरे देवा, गाडी गेली ना आता. कुठे गेली आरवी गाडी? कुठे गेली भैयाची? हा भैयाची गाडी गेली कुठं पळून? आता काय करायचं? बघा, शोधा शोधा, सापडते का बघा, नाहीतर जाते पळून गाडी बाहेर, मनानच जाते गाडी. बघा बघा कुठे गेली. बघा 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 भैया, बघ बघ बघ, आरवी दिदी बघायला आली आता. गाडी कुठे गेली? तिथं नसते गाडी, खाली खाली जाऊन बघा जाऊ. आरवी भैया काय बघायला आलेले आहेत? कार्टून बघत बसलेले आहेत. तर आरवी बघा व्यवस्थित लॅपटॉप यूज करते आणि तिला लॅपटॉपवरती कार्टून लावायला येते. आरवी लाव, काय लावले? शॉर्ट बघते. तर बघा प्रियाचं काय तर शिवायचं टिप मारायचं चालू आहे. दुपारची वेळ आहे आता. प्रिया आज काय भाजीपाला केलाय?
इथं मटकीची डाळ आहे, सोबत टोमॅटो आणि कांदा घातलेला शिजायला. इथं चाकवत घातलेला आहे मी आणि इथं भात लावलेला आहे बघा. अशा टाईपमध्ये मी माझा कुकर लावून घेतलेला आहे. ही आहे टोमॅटो, कांदा आणि चाकवताची प्युरी आहे. इथं मी मोहरी, जिरं आणि लसूण टाकून भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकलेले आहे बघा. आणि त्यानंतर मी यामध्ये
तर मंडळी तुम्हाला लक्षातच आलं, इन शॉर्ट प्रियानं आजची भाजी केलेली आहे गरगटा. गरगटा आता भाकरी केली. चला चला लवकर चल बाया. मंडळी संध्याकाळच्या 8 वाजलेल्या आहेत, तर अंधार पडलेला आहे. तर आम्ही थोडंसं अजून एक काम आहे त्याच्यासाठी परत चाललेलो आहे बाहेर. सकाळी पण गेलतो, संध्याकाळी पण चाललो आहे. मग समोर गाडी येते आपल्या, मग गाडी ती आपण बघा मंडळी, ॲक्च्युली अचानक कसे लोक येतात. आडवीच गाडी त्यानं घातलेली आहे. ॲक्च्युली वळायला पण काही नाही आहे, डायरेक्टली आडवा आलेला आहे. गाडीवर चालली.
लाईट गेलेली आहे, बंद करा, आलेले आहे. तर बघा, 2 मिनिटासाठी पूर्ण लाईट गेलेली आणि परत लगेचच आली. आम्हाला वाटलं की आता लाईट गेली म्हणल्यावर आता अंधार वगैरे होते की काय, पण तसं काय झालेलं नाही आहे. तर बघा, आता आम्ही चाललेलो आहे पुढं. जो सकाळी आल्यानंतर जो रोड होता तोच संध्याकाळचा रोड आहे. तर मी परत एकदा शूट करतोय, कारण की संध्याकाळला नाईट व्ह्यू जो आहे तो दाखवण्यासाठी मी जस्ट शूट केला. असंच लकीली आलेलो आहे बाहेर.
शेतात थांबलोय आपण.
तर बघा मित्रांनो, इथं पलीकडे जे फाउंटेन वगैरे दिसतंय ते कारंजा वगैरे, तर तिथं आम्ही येणार आहे रिटर्न काम झाल्यानंतर. तुम्हाला त्यावेळेला व्हिडिओ चालू करतो. भैया, आरवी, ये ये. भैया, आईस्क्रीम कुठं आहे रे तुझं? दीदी, भैयाचं आईस्क्रीम कुठं आहे? मग भैयाच्या हातात तुझं भाऊ. मम्माकडनं काढून घे. चाट चाट लवकर, हे पडतंय खाली. चाट ह्या बाजून, चाट चाट. हा, इकडे इकडे आले खाली, इकडे चाट. बघा, आमची आरवी आईस्क्रीम खात आहे. आणि भैया, भैया ये इकडं. आला भैया, आला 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 आला. ये ये.
भैया पण आले खाला कुठे?
अरे, ते पडायला वेगळं कुठं आहे? हा, इथे कलरफुल असतं ते.
कलर नाहीये, हे वरून पाणी पडलं होतं ते.
अरे, ते चेंज होतं सारखं, प्रत्येक वेळेला चेंज होतं. त्यांची सेटिंग असते तिथे ना. Yummy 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 yummy. Aarvi भैया, अय पिल्ल्यानो, काय करायला आलाय? इकडं बघायचं. ये फाउंटेन बघितला. तर मंडळी, कोणाकोणाला हा फाउंटेन आवडला? कारंजा बघा किती मस्त आहेत आणि सर्व ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतं. आरवी भैया तर फुल ऑन एन्जॉय करतात इथं. अरे, व्हिडिओ चालू झाले. असू दे, असू दे. आरवी ये. बंद झालेला आहे सगळं, स्टॉप. परत नाही आता, आता उद्या संध्याकाळीच. बंद झालं सगळं. बाय बाय मंडळी, उद्या भेटू.